नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मनोरंजन विश्वातून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध टी व्ही अभिनेत्री धावत्या रेल्वेमधून खाली पडल्याची माहिती समोर आली आहे. अभिनेत्री सध्या रुग्णालयात दाखल असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. मित्रांनो, हिंदी मालिका आणि वेब सिरीजमध्ये काम करणारी अभिनेत्री करिश्मा शर्मा हिचा अपघात झाला आहे. करिश्मा शर्मा ट्रेनमध्ये चढत असताना हा अपघात झाला आहे. तिने स्वतः सोशल मीडिया पोस्ट करत माहिती दिली आहे. करिश्माने सांगितलं की ती चर्चगेट स्टेशनवरून शूटिंगसाठी जात होती. शूटिंगसाठी तिने साडी नेसली होती. ट्रेनमध्ये चढताना ट्रेनचा वेग अचानक वाढला. दरम्यान तिच्या मैत्रिणी ट्रेन पकडू शकणार नाहीत असं दिसल्याने घाबरून कश्मीराने चालत्या ट्रेनमधून उडी मारली. पण दुर्दैवाने ती प्लॅटफॉर्म पण दुर्दैवाने ती प्लॅटफॉर्मवरच पाठीवर पडली. या अपघातात तिच्या डोक्याला व पाठीला गंभीर दुखापत झाली आहे. घटनेनंतर करिश्माला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तिने तिच्या पोस्टमध्ये पुढे लिहिलं आहे की तिच्या पाठीला दुखापत झाली आहे, डोक्यालाही सूज आली आहे आणि शरीरावर काही ठिकाणी जखमा झाल्या आहेत. त्यामुळे मनोरंजन विश्वातील कलाकार सध्या तिच्यासाठी प्रार्थना करत आहेत.